नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर तुमच्या शेतासाठी तार कुंपण योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि त्याच्यावर 90% अनुदान मिळवायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या योजनेसाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे तसेच यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहेत या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. शेताला तार कुंपण योजना वन्य प्राण्यांपासून पिकाचे होणारे नुकसान टाळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी तार कुंपण योजना सुरू केलेली आहे. या योजनेमुळे शेतकरी कमी खर्चात आपल्या शेताला तारेचे कंपाऊंड करणार आहे आणि आपल्या शेताचे वन्य प्राण्यांपासून रक्षण करणार आहे. 2 ते 3 हेक्टरसाठी 60%, 3 ते 5 हेक्टरसाठी 50% आणि 5 हेक्टरपेक्षा पुढे 40% अनुदान मिळते. उरलेली रक्कम शेतकऱ्याला स्वतः घालावी लागते. या योजनेच्या महत्त्वाच्या अटी अशा आहेत. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, शेतीचा कायदेशीर मालक असावा, शेतीवर कोणतेही अतिक्रमण नसावे, शेती वन्य प्राण्यांच्या हद्दीत नसावी, पिकाचे नुकसान झाल्याचा दावा असणे आवश्यक आहे. साठी ग्राम विकास समितीची संमती असणे आवश्यकसुद्धा आहे. यासाठीची आवश्यक कागदपत्रे असे आहेत: शेतकरी ओळख क्रमांक, जात प्रमाणपत्र, बँक पासबुक, ग्रामपंचायतीचा दाखला, समितीचा ठराव, जर शेतामध्ये अनेक मालक असतील तर त्यांचे इतरांशी संमतीपत्र, महाडीबीटी ओळख क्रमांक आणि इतर मालकांचे संमतीपत्र खूप आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. तसेच जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर mahadbt.maharashtra.gov.in या साईटवर अर्ज करा. तसेच जर ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला पंचायत समितीमध्ये जाऊन अर्ज करावा लागेल. अर्जासोबत मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व कागदपत्र जोडणे बंधनकारक आहे. पत्र जोडल्याच्या नंतर तुमच्या अर्जाची छाननी होईल आणि तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. जर काही डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पुन्हा ते डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तसेच या योजनेपासून तुम्हाला अधिकाधिक लाभ घेऊ शकता. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जय जवान, जय किसान.